क्या नाम है अपना गाली का, क्या नाम है?
RFC food company, Sohail Sheikh, Bangladesh.
ठीक है, Okay.
Bangladesh का हालत अभी भी सुधरा नहीं है।
हाँ, बराबर.
इधर बहुत महंगा है माल, और इधर भी माल इतना नहीं आ रहे, खास बांग्ला लायक माल नहीं आ रहा है।
बारिश भी ज़्यादा है इधर अभी.
बारिश ज़्यादा है और माल में टिपका है। ये सब देख के अभी बांग्ला वाला इधर नहीं उतरा है, सब बेंगलुरु से जा रहे हैं।
हाँ, कब जाएंगे अब इधर, कब उतरेंगे बांग्ला वाले?
इधर तो अल्लाह का रहम से 15 तारीख तक सब उतर जाना चाहिए, क्योंकि ये 5-6 तारीख से बांग्लादेश का मार्केट सुधरेगा, तब इधर भी चालू होना होगा।
हाँ, कैसी रहेगी इस साल, कैसी मंडी रहेगी बांग्ला की?
बांग्ला का मंडी अच्छा रहेगी, इधर भी भाव ज़्यादा रहेगा ना, तो उधर भी अच्छा रहता है।
बारिश की वजह से बहुत माल खराब होने वाले अभी.
माल बारिश की वजह से इधर का बहुत नुकसान हुआ किसान का, बाकी खैर जितना बचा हुआ है सब अच्छा ही जाएगा।
हाँ हाँ, आप प्रॉपर बांग्ला से क्या?
हाँ, बांग्लादेश का है वो।
ठीक है, चलेगा, ओके, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 1 ऑगस्ट 2025, वार शुक्रवार, सायंकाळचे वाजले जवळपास 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज थोडीफार आवकेत वाढ आहे. बाजारभावाची काय परिस्थिती, 20 किलोसाठीचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीनुसार आर्यमान 108 शाहू सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे 20 किलोसाठीचे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून क्वालिटीचे सगळे बाजारभाव त्यांच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो धन्यवाद. किती लावलं?
शेतकऱ्याची आहे 850, 900, किती रे? 900.
कितीची अपेक्षा आपली?
आपला काय 900, 925 बस.
अपेक्षा आहे. ठीक आहे.
2 एकरातला माल आहे एवढा.
हा ना, ॲव्हरेज नाही मालाला, बरोबर आहे की नाही?
ॲव्हरेजच नाही हो, लय वाईट.
आणि तुम्हाला काय परिस्थिती सांगावं शेतकऱ्याची, काय परिस्थिती चालू आहे सध्याची?
अवघड परिस्थिती.
आले होते शेतकरी दिवस, पण मग काय आता अहो, काय कमी का?
अहो, हे दिवस काय कमी का? 800 रुपये काय
आवरेज द्या ना.
तिसऱ्या कुठ्याला गाडी पॅक होती.
मी म्हणतो अजून
येऊ द्या थोडेफार दिवस आमचे बी कधीतरी.
येतील, आलेच दिवस.
काची आली 800 700 काय परवडत आहे?
नाही.
हे 5-6 कॅरेटचे औषधच न्यावं लागत आहे घरी दररोजची.
सावळा.
अरे राजा, आताशी तर सुरुवात केली तू. मग आता सुरुवात केली, ऍव्हरेज निघाला, तुला टाइम आहे अजून. जेव्हा ऍव्हरेज निघाल तेव्हा निघतील 100-150 कॅरेट.
अहो लटकेल तर पाहिजे ना पण त्याला.
आहे ना, टमाटे लटकेल नाही असं थोडी का?
नाही, तांबटे कमी आहे. तुम्ही वावरात येऊन पाहिला, व्हिडिओ काढायची वावरात येऊन हा म्हणजे इकडे काय येऊ.
चाल पलटी मारून देतो, चाल बर का, चाल पलटी मारून दे.
850 पावती आली तरी नाही गेलो मी.
अरे म्हणायचं ना.
अरे मानाचे.
गाव कोणतं आपलं?
डोंगरगाव.
डोंगरगाव विंचूर.
हा, विंचूर डोंगर.
ठीक आहे, चालेल चला. भाऊ लय कडक आहे बरं.
बडा
रायपूर बडाने काय भाव मागितला आज?
851.
851 पर्यंत मागितलं, दिलं नाही अजून. काय अपेक्षा?
अपेक्षा गण 900 आहे, पण मग रेट डाऊन झाले आता.
आज डाऊन झाली रेट. भाऊ काय का बरं रेट डाऊन आहे आज?
कुठे विक्री नाही आज? माल कुठे आहे एवढे का?
मालच नाही तर विक्री काय? तुम्ही विक्रीला काय पण माल तर पाहिजे ना.
व्यापारी नाटक होई.
हा ना.
व्यापारी गोळा होऊ द्या आणि मग गोळा करून देता सगळा.
काल आता ते करंदळीचे पाहुणे बाजार पाहिजे काल 950 न दिला.
माल पाहिजे.
1000 रुपये सुद्धा काही मग काय करायचे काय?
1000 रुपये. आम्ही हजार नाही म्हणते, आम्ही 900 म्हणून राहिलो.
आम्हाला आता 851 ची पावती आहे आम्हाला.
80 कॅरेट, 80.
नाही द्यायचं, थांबू आता अर्धा तास.
राजू, राम राम.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठलं माल दादा? कातरणीच आहे. काय भाव मागितला आज? 800 रुपयेपर्यंत मागितलं. व्हरायटी कोणती? आर्यमा. नमस्कार शेठ, नमस्कार.
800 रुपये मागितलं, कमी मागितलं सांगतो.
800 मागितलं. काम चांगले.
काम चांगलं, माल खाली होऊन जाईल. लगेच जाय, पळत जाय, पळत ये. होय.
50 झाली.
कटर नाही बरं तिकडे आपल्याकडे.
13 झाली.
जाय लवकर. जातो का? 800 रुपये. होय.
नाही ना, कोणत्याचे याचे का?
800 रुपये द्यायचे, याचे 700 रुपये.
तो मीडियम आहे का?
मीडियम माल आहे, सुपर माल. 811 रुपये लावू. बोल, देऊ का मग? मग काय लावू? चल, 800 देऊ का? कटिंग नाही आता.
850 लावा.
नाही, 850 लावा.
हे 800.
हे 700 रुपये लाव, मीडियम माल. हा?
मागून गेले हा माल. हा माल 821 ना केला.
900 रुपये देऊ का लावू? पावती लागते तुम्हाला?
नाही, पावती नाही आम्हाला.
पावती लागते का पावती लागते?
आम्हाला खाली होती.
तेच,
आम्हाला माहिती आहे माऊली, इथं 1000 लावले होती, 900 खाली होत्या.
हा, पण पावती देऊ राहिलं म्हणून पावती देऊ राहिलं.
पण मग थोडं
10,000ची पावती दिली तिकडे खाली गेला.
नाही नाही, तसं नाही.
तिकडे 800नीच खाली कराल का?
बरोबर.
माणसावरती.
त्याच्यापेक्षा मग इथंच काय ते बोलून चालून नाही.
बरोबर.
100 कमी व्यवस्थित सांगा.
नाही, व्यवस्थित आहे.
आम्हाला 850 लावायचे.
नाही, 850, 811, 700 रुपये दे. देऊ का म्हणू पावती? हा?
811.
हे 13 ते
50.
किती लावली?
मग कमी का?
821.
याच्यावर काय बदल?
मग तुम्हाला कोयत्याची पावती लागते, कोयता देऊ का? कोयत्याची पावती.
कोयता नका, तलवार नका.
वायता सगळीकडे पुढे जा तुम्ही.
कोयता आमच्याकडे नाही कोयता.
पुढे जातो थोडं कापी द्या.
आमच्याकडे बोटके कोयते.
पलटीला गेलो का ते कापी द्यात आणि ह्याला गेलो होतो, ते आहे ते.
असे गेले तरी कापी द्यात.
काही चुकीचं बोललो नाही.
बरोबर आहे. नाही, सवयच पडून गेली ती.
ते चालूच आहे दिसते मार्केटला.
काय भाव मागितलं?
850 पर्यंत.
अरे माणूस आहे ना?
अरे माणूस.
ठीक. तुम्ही दिलं नाही का माझं?
नाही ना.
कितीची अपेक्षा?
900.
900 पर्यंत जायला पाहिजे. मागचा काय भाव दिला होता याच्या आधी?
1021.
1021. किती दिवस?
परवा दिवशी.
ठीक.
काय यार, काय बोलते ना.
काय भाव मागितले काका? किती मागितले? 900 पर्यंत.
इकडे इकडे.
आता ते मागा ना.
ठीक आहे. तुम्ही काय मागितले शेठ?
801 रुपये.
801 रुपये. का बरं आज का बरं कमी झाली मंडी, काय कारण?
काय आता मी बी आता आला तर माल आला.
1000 रुपये चालू होतं.
बरोबर आहे.
एकदमच आता कमी झाले.
कशामुळे? पाऊस चालू झाला का?
नाही, पाऊस बीस काय नाही. आम्हाला काय
कमी भावात इकडं त्यांना तोटा व्हायला लागला आहे ना.
वर इका ना एवढा भावाने.
दोन पैसे भेटणार आम्हाला तुमच्या मालामध्ये, काय नाही भेटणार थोडी.
पण मग आता 1000 रुपये मार्केट चालू होतं ना.
1000, 1100, 950.
चालूच होतं ना. हा.
बरं.
घेऊन गेले.
मग आज का बरं एवढं डायरेक्ट 200 नाही का बरं असं?
200 रुपये तुटलंय मार्केट.
200.
तुटलंय ना, 200 150 रुपये तुटलंय मार्केट.
काय करायचं? घ्या मग. हा? 801 रुपये घ्या.
801 रुपये.
नाही हो शेठ, 801 नाही होणार. 851च्या पावत्या गेला राव.
851 गेल्या राव, काय करायचं?
तुम्ही 851 पुढे जर माल पाहणार राव, कलरचा माल देऊ राहिलो तुम्हाला आम्ही.
माल माल बघा.
माल चांगला आहे, माल कोणता कॅरेट काढ याच्यातून काही.
माल नाही माल नाही अच्छा.
अरे मानायचं ना?
अरे माल.
गाव कोणतं आपलं?
शिर्डी.
शिर्डी.
शिर्डी देरडे चांदूर.
कोपरगाव तालुका.
हा, कोपरगाव तालुका.
एवढ्या लांब आले?
हा.
तिकडं नाही का मार्केट जवळ?
तिकडे नाही मार्केट.
तुम्हाला भाडं किती पडतं 20 किलो जाळेल?
40 रुपये.
भाडं आहे 40?
40 तोडायला 40.
80 रुपये जागेवर खर्च.
जागेवर खर्च आहे.
रोजचा खर्च हा वेगळा आहे, 80 रुपये खर्च.
बरोबर.
ये 25 झाली.
हे 35 झाली, 25 आहे, हे 37 आहे.
हे 801 रुपया मग लिया.
801. रामभाई, ऐसा मत करी, ऐसा मत करो.
क्या आया, 2 मिनिट हा.
निपाटे साहेब, काय चालू?
निपाडे साहेब, चालू आहे 7.5, 8, 8.5.
दाखवायला नाही काढे.
कुठला माल दादा?
बरोबर लागेल.
उर्दूळ. किती मागितलं यांनी?
ते माहिती 811.
811 पर्यंत. तुम्ही किती सांगितलं?
आम्ही सांगितलं 900 रुपये.
900 रुपये. 811. अरे माने ना?
हो, ते नाना भाऊ काय 811 रुपये लावून.
अरे खाली करायचं बाव्या. हा सुनील.
हजार रुपये लावा. सुपर क्वालिटी.
मला घेऊन चालतंय.
मंडीनुसार बोला, मंडीनुसार.
काय सुनील, तेवढे गाड्या खाली कर. हा?
काय भाव चालू आहे मामा?
कुठला माल आहे काका? तुम्ही का? काय भाव मागितला आज? 800 पर्यंत. अरे माने ना व्हरायटी.
काय करायचं सांगा लवकर.
किती अपेक्षा आपली? 900 950 रुपये. भाऊ, काय मंडी परिस्थिती काय आज? किती नाही?
700 ते 800.
750 800.
750 800 रुपयाचे बाजार आहे. चालल्या गाड्या हा खाली व्हायला.
ठीक. एका दिवसात का बरं, काय असं कारण का?
तिकडे कमी झाला ना बाजार, पुढे इकणाऱ्या इक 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 जिडे इकतो तिडे.
त्याच्यामुळे इकडे कमी झालं. ठीक.
दुसऱ्या मंड्यात 650 700 रुपये विकला आज.
हा ना.
नारायणगाव, संगमनेर, येवला. नवीनच आहे ती. येवल्याला नवीन माल आहे ना असे.
ओके.
एक नंबर गेली पहिलीच गाय.
811.
करायची का मग? सिलीगुडीची मंडी नाही करायची मला, जाऊ द्या माऊली, तुम्ही गेले हो कळल.
व्हरायटी कोणती? अरे मान. कुठले काका?
पिकअप भरायची आपली.
गुराळ्याची.
दादा, पिकअप उभी एक नंबर गली पहिल्याच गाड्यात आहे. 800 तुम्हाला कमी करणं 51 वाटलं 51 देतो, तिथे जाऊन कमी करा. ऐक, मान्य आहे. माल चांगला म्हणून तर दिले ना. मंडी तीच चालू आहे. 20,000ची गाडी गेली पा 800 रुपये तुम्हाला तरी 11 रुपये.
किती चालले? 800.
एक नंबर गलीत घुसले का दुसरं?
किती? 81 किती?
781.
781 आले.
781 मार्केटात आता.
काल टाकला नाही तुम्ही व्हिडिओ?
काल नव्हतं ना दादा.
कारण भावने काल सुट्टी टाकू. 801 रुपये लावू का? पलटीचा भाऊ बोला, कमी नाही आपल्याकडे, डायरेक्ट पलटी हा त्या भावात. बोला बाबा, ते मार्केट नाही, देऊन द्या माल. आज काय करू द्या हा?
हो, माल आहे, सोनं आहे.
जा, किती कॅरेट आहे ते द्या, पलटी मारून जा. चलो, 11 रुपये होतील की शेवट? हा? 21 रुपये, 31 होतील का? 31 आता फायनल 31.
हो द्या, 41 द्या करून, जाऊ दे. चालेल, चांगला माल आहे.
धरा, जा जा अनिल भाऊ, घ्या खाली करून आपल्याकडे.
आर्यमान.
डायरेक्ट कॅरेट पलटी.
कुठले काका? सुतार.
सुतार कॅरेटचे ते चांदवड तालुका, जाऊ द्या.
ओके. खडक वजर व्हरायटी?
व्हरायटी आर्यमान 108 आहे.
कोणती 108?
ठीक आहे, तुम्ही दाखवू राहिले.
ही का 108? 108 आणि आर्यमान काय फरक वाटतो 108 आणि आर्यमानला?
चांगला 108 माल चांगला आहे.
चांगला माल. ॲव्हरेज कोणत्याला जास्त?
108ला जास्त राहिला average.
हा ना? माल विकायला कोणता चांगला वाटतं?
आता काय अडचण नाही.
अजून नवीन आहे तोवर काही नाही.
काय नाही सध्या.
ठीक. आर्यमान आणि 108 व्हरायटी बघू शकतो. 850 रुपयेपर्यंत मागितलं. मागचा काय भाव दिला?
त्या दिवशी 750 दिलं.
कधी?
परवा दिवशी.
750 दिलं. ठीक. चाल दादा.
नाही आपल्याकडं या भावात पलटी. बोल, काय लावायचं?
लावा, ताकद लावा.
ताकद लावतो रे भाऊ.
काय ताकद लावू? अरे हो, काय ताकद लावायचं?
तुझ्याशी ताकद लावायला अरे तू पहिलो हा नाही कसा.
अरे, व्यवहाराची ताकद लावा रे.
यावर लावणार.
हो दे शेतकऱ्याचं भलं.
हो द्या ना भलं, आम्ही कुठं नाही म्हणतो. हा, हिरवी पावती बस आपल्याकडे डायरेक्ट हिरवी पावती राहते आडची.
जय पलटी कर
पलटी कर.
जय देव तिकडे.
हे भाऊ, काय लावायचं? हा? अरे व्यवस्था कर ना.
टाकतो आता सोडून.
तुम्ही दुसऱ्यांदा आहे का?
जायचंय का?
येऊन द्याय ना आम्हाला.
का बरं?
71 लावचा सोड विषय, 71 लाव फायनल. नाही रे, नाही ऐकत.
अरे
खाली होईल आता तिकडं. खाली होईल, मला माहिती आहे खाली होईल, पण दे ना करून तू. 71 लावून दे. दे लावून. नाही रे, 71 लाव, जाऊ दे. जाऊन ये मग. जायचं.
मी काय म्हणतो, गडबड नाही झाली?
अरे नाही, माल असतं ते फक्त बस. जाय निघ. झाड वगैरे. अरे दे दिया ना चट्टी जाने.
गपरे तू. तू कोण मला बोलणार?
नाही बाबा, त्याची पण दे हा, ले ले आधा.
ए, तू कोण मला बोलणार? तो आधा दे रख फिर. हाँ, समय आधा डाल ले.
30 में 40. हजार लाव.
गाडी में
तू हजार दे ना करू. अरे तुम्ही कॉम्प्रोमाइज ना करू.
ना तो 40 तू
ए भाऊ, अरे कॉम्प्रोमाइज जल्दी बन जाएगा.
35. ठीक आहे, चल जाय.
कॉम्प्रोमाइज ना करू, तू वाढून द्या ना.
अरे मी तर वाढवले होते, तुला तर हे होत होता जायला.
त्यांनी पण तेच लावलं, मी पण तेच लावलं.
बरं काय?
अरे हा ना बाबा, खाली होईल. अरे मी स्वतः येतो बस, तुझ्या खांद्यावर घाला.
एक ही जागे खाली करणे काय क्या?
80 कॅरेट.
80 ना?
हा. ए भाऊ, तिकडे जाऊन, ए भाऊ, तिकडे जाऊन कटकट नाही झाली 35.
30 सांगितले, 30.
30, 30.
अरे हा बाबा.
ए सम्या, नाही सम्या, ए सम्या.
जा निघ ना. आता दिला ना तो तोंडाजवळ.
अरे तू जाय रे, काय घेणं आहे?
अरे तुम्ही एक माझ्याकडे.
आहे 35 ते 30 म्हणजे.
800 किती लावले? 800.
871 लावले.
71.
जा ठेव. चाल, ती ते पण
अरे हा ना बाबा.